PM Kisan योजनेच्या 16व्या हप्त्याच्या वितरणाच्या तोंडावर केंद्र सरकारने एका शासन निर्णयाद्वारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी अपडेट जाहीर केली आहे आणि या नवीन अपडेटनुसार देशातील भरपूर साऱ्या लाभार्थ्यांना 16व्या हप्त्यापासून अपात्र केले जाणार आहे. या लाभार्थ्यांनी योजनेअंतर्गत घेतलेल्या हप्त्याची रक्कम देखील वसूल केली जाणार आहे. तर मग काय आहे शासन निर्णय आणि काय आहे ही केंद्र शासनाची नवीन अपडेट, चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे जाधव रुपेश आणि स्वागत आहे आपलं Agro N Farmingवर. PM Kisan Samman Nidhi योजना ही केंद्र शासनाकडून 2019मध्ये अल्प तसेच अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून नोंदणीकृत शेतकऱ्यांना वर्षातून 6,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जात होती. परंतु ज्यावेळेस ही योजना सुरू झाली त्यावेळी सुरुवातीला कोणालाच या योजनेविषयी फारशी माहिती नव्हती. म्हणजेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय आहे, तसेच या योजनेची अटी शर्ती काय आहेत, या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो ही माहिती शेतकऱ्यांना नव्हती. लोकांनी मात्र योजनेचा लाभ घेण्यासाठी जी कागदपत्रे त्यावेळी लागतील तेवढीच कागदपत्रे जमा केली आणि या योजनेचा लाभ घ्यायला सुरू केला. ज्यावेळी ही योजना 2019मध्ये सुरू झाली त्यावेळी या योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपयांचा लाभ घेण्यासाठी सर्वांनीच नोंदणी करून घेतली. यामध्ये बरेच असे शेतकरीसुद्धा आहेत जे या योजनेच्या लाभासाठी अपात्र आहेत, जसे की इन्कम टॅक्स भरणारे शेतकरी, पती पत्नी जास्त जमीन असणारे शेतकरी व इतर सरकारी कर्मचारी व अधिकारी अशा अनेक अपात्र शेतकऱ्यांनी या योजनेसाठी नोंदणी करून या योजनेचा लाभ घेतला व अजून देखील घेत आहेत. हा गैरप्रकार समोर आल्यानंतर जिल्हा प्रशासनाने संबंधित शेतकऱ्यांना ही रक्कम परत करण्यासाठी सूचना दिल्या आहेत. तसेच या शेतकऱ्यांचा PM किसान योजनेचा लाभ यापुढे कायमचा बंद केला जाणार आहे, त्यांना 16वा हप्ता मिळणार नाही. मग मित्रांनो, या योजनेचा लाभ मिळणार कोणाला? आता केंद्र सरकारकडून या योजनेच्या नियमामध्ये थोडा बदल करण्यात येणार असून केवळ एकदा विवरणपत्र भरलेल्या म्हणजेच आयकर भरलेल्या शेतकऱ्यांना आता पूर्वीच्या थकलेल्या हप्त्यासह 16वा हप्ता देखील दिला जाणार आहे. मात्र सलग 2 वर्ष आयकर भरलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ते शेतकरी या योजनेसाठी अपात्र आहेत. अशा या योजनेसाठी अपात्र शेतकऱ्यांकडून मागील 3 वर्षाच्या काळात 13 कोटी रुपयांची वसुली झाली असून जवळपास 25 कोटी रुपये वसूल करणे बाकी आहे. त्यांनासुद्धा शासनाकडून वसुलीबाबत नोटीस देण्यात आली आहेत. या योजनेअंतर्गत जे शेतकरी अपात्र आहेत त्यांनी या योजनेसाठी eKYC केली असेल, तसेच बँक आधार लिंक केले असेल किंवा त्याचे जमिनीचे रेकॉर्ड अद्ययावत असले तरी देखील त्यांना या PM किसान योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे व त्यांचा लाभ हा कायमचा बंद करण्यात येणार आहे. तसेच त्यांनी अगोदर या योजनेचा लाभातून माध्यमातून घेतलेल्या हप्त्याची वसुली देखील करण्यात येणार आहे.
मग मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या तारखेला 16वा हप्ता येणार आहे. नुकत्याच झालेल्या केंद्र शासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या अपडेटमध्ये असे समोर आले आहे की योजनेचा पुढील 16वा हप्ता या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच 22 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी दरम्यान वितरित होणार असल्याचे जाहीर करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, दुसऱ्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.